नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया साबुदाणा खिचडी. तर मी तर साबुदाणा पाव किलो बघा असा रात्रभर भिजत ठेवला, एकदम मोकळा मोकळा व्यवस्थित झाला आहे. आता इकडे आपण गॅसवर मांडली कढई. कढईमध्ये टाकूया दोन चम्मच तेल. तेल थोडंसं गरम झालं की एक चम्मच जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की मिरच्या टाकूया. तर मिरच्या मी ना अशा अर्ध्याला घेतल्यात, म्हणजे आपल्याला बारीक असल्यावर ते दिसत नाहीत मुलांना द्यायचं म्हणल्यावर काढण्यासाठी. तर मी इथे अर्ध्यालाच टाकल्यात. थोडा कढीपत्ता टाकूया आणि छान आपण परतून देऊया मिरच्या. ते एकदम तिखटपणा असा म्हणजे उतरेल तेलामध्ये. हे बघा मिरची आपले जिरे छान परतले. आता आपण साबुदाणा टाकूया याच्यामध्ये. चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकूया. तर मी ही साबुदाणा खिचडी उपवासासाठी नाही बनवली, अशीच नाश्त्याला बनवलेली. आता आपण शेंगदाणे मी असे अर्धाले दरदरे कुटून घेतलेत आणि थोडे शेंगदाणे असे अर्धाले केलेत, हे बघा ते पण टाकूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित मिक्स झाली की आता आपण झाकण मांडूया आणि पाच मिनिटासाठी स्लो गॅसवर याला शिजून देऊया. हे बघा पाच मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर शिजून घेतले. तर मग मध्ये मध्ये मी एकदा हलवलेलं याला आणि एकदम मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी आपली तयार झाली. आता मी एक हातात मोबाईल पकडला म्हणून मला व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही. हे बघा छान अशी साबुदाणा खिचडी आपली तयार झाली. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.